नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की आकाशसमोर सगळे मुलं आईस्क्रीम खाण्यासाठी हट्ट करत असतात. आकाश खूप खुश असतो. त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी तो आईस्क्रीमच्या गाड्याजवळ गाडी थांबवतो आणि सगळ्यांना आईस्क्रीम मागवतो. आईस्क्रीम मागवल्यानंतर तो आकाश वसुंधराला आईस्क्रीम मागवत नाही, तो फक्त मुलांना आईस्क्रीम मागवतो. तेव्हा ते दोघं म्हणतात की आई बाबा तुम्ही पण खावा ना आईस्क्रीम, प्लीज खावा ना. तेव्हा आकाश तरी पण वसुंधराला आणि त्यांना 2 आईस्क्रीम मागवतो. ते आईस्क्रीम वसूचं फेवरेट असतं. बनी म्हणतो की बाबा तुम्हाला कसं माहिती की हे आईचं फेवरेट आईस्क्रीम आहे? तेव्हा आकाश म्हणतो की हो का, मग आता ते माझंही फेवरेट आहे. चिनू मनू म्हणतात की मग तुम्हाला एवढं आईस्क्रीम एक आवडतं, मग तुम्ही कट्टी का केली होती, बट्टी करायची ना. आकाश आणि वसुंधरा एकमेकांकडे बघून हसतात. मुलं आईस्क्रीम खायला लागतात. तेवढ्यात बनी म्हणतो की बाबा आईला आईस्क्रीम भरवा ना, म्हणून ते हट्ट करायला लागतात. बाबा बाबा म्हणून चीअर करतात. आकाश त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी तो वसुंधराला आईस्क्रीम चारतो. वसुंधरा फार लाजते. नंतर मुलं वसुंधराला आकाशला आईस्क्रीम चारण्यासाठी फोर्स करतात. वसुंधरासुद्धा आईस्क्रीम चारते. सगळेजण खूप खुश असतात. मुलांचा आनंद बघून आकाश आणि वसू पण खूप खुश असतात. पण या दोघांनासुद्धा खुश असताना लकी लपून लपून पाहत असतो, तो त्यांच्यावर लक्ष ठेवत असतो. नंतर आकाश आणि वसुंधरा घरी येतात. घरी आल्यानंतर आकाश एकटाच खिडकीच्या बाहेर बघत बसलेला असतो. वसुंधरा म्हणतात की काय झालं आकाशराव? तेव्हा आकाश म्हणतो की तुम्हाला माहिती आहे, जेव्हापासून माझा ॲक्सिडेंट झाला, जेव्हापासून मी घरी आलो आहे तेव्हापासून मला झोप लागायची नाही, मला खूप रिकामं रिकामं वाटायचं. वसुंधरा म्हणते मग आत्ता काय वाटतंय? आकाश म्हणतो की काही नाही, आत्ता मला खूप छान वाटतंय, पण मी तुम्हाला माफ केलेलं नाही आहे. वसुंधरा म्हणते की का, तुम्ही मला का माफ केलेलं नाही आहे? आकाश म्हणतो की तसं मी माफ केले, पण माझ्या मनात आयुष्यभर एक खंत राहील की तुम्ही मला सांगितलं नाही, तुमचा माझ्यावर विश्वास नव्हता. वसुंधरा म्हणते की अहो त्यालाही काही कारण होतं ना. तेव्हा आकाश म्हणतो की तुम्ही मला एवढंच ओळखलं का हो की मी एवढा हलका नाही आहे की मी काहीतरी करून घेईन. आकाश आणि वसुंधराच्या मधले गैरसमज मिटलेले असतात, त्यामुळे ते दोघं एकमेकांना समजून घेऊन आपले झोपायला जातात. इकडे तनयाला अखिलने आपल्या घरी घेऊन दारू पार्टी करायची ठरवलेली असते. तिथे तिची आई आणि भाऊ बसलेले असतात. अखिलला जबरदस्तीने दारू पाजायची चाललेली असते. अखिल म्हणतो की चल तनया, आपल्याला उशीर होतोय, उद्या जाऊन आपल्याला मला ऑफिसमध्ये सुद्धा जायचं आहे. त्याने आपल्या मॉमला खुशखबरी देते की अखिल आता खूप मोठा झाला आहे, त्याने 3 प्रोजेक्ट एकटे हँडल करायला घेतलेत. विशाखा हे ऐकून खूप खुश होते. तेव्हा ते दोघं अखिल आपण जाऊया म्हणत असतात. तो जात असतो. तेवढ्यात विशाखाला आठवतं की अखिलसाठी आपण गिफ्ट्स आणलेले होते.
लकीला येताना ती बघते, ती आपल्या मुलाला खुणवते की मागे लकी आहे, अखिलला घेऊन आतमध्ये जा. हो, मग भाऊ म्हणतो की हो हो चल ना, मी तुला गिफ्ट्स देतो म्हणून ते जबरदस्ती तनया आणि अखिलला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन जातात. एवढ्या रात्री विशाखा लकीला बघून म्हणते की काय आहे तुझं, इथं आत्ता का आलायस? तेव्हा तो म्हणतो की तुमचा तो 1.5 लाखाचा फोन आहे ना, तो कुठेतरी जाळून टाका. किती फोन केले त्याच्यावर, एकसुद्धा फोन उचलला नाही. विशाखा आपला फोन बघते तर त्याच्यावर खूप त्याचे फोन आलेले असतात. म्हणून ते म्हणते की काय झालं? लकी म्हणतो की आपल्या आनंदावर विरजन घालायला खूप मोठी गोष्ट झाली. आकाश आणि वसुंधरा एक आलेत, त्यांचे गैरसमज मिटलेत. हे ऐकून विशाखाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की नाही, हे असं होऊ शकत नाही, मी हे होऊन देणार नाही. मी तिच्या संसाराला असा काही सुरंग लावेल ना की तिचा पूर्ण संसार आणि आयुष्य दोन्ही उद्ध्वस्त होऊन जाईल. लकी आपल्याला म्हणतो की लवकरच काहीतरी करायला पाहिजे म्हणून ते उद्याचा प्लॅन ठरवतात. सकाळ झाल्यानंतर सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा माधवराव जयश्रीला म्हणतात की अगं नाश्त्यावर राग काढू नको, अन्नावर का राग काढायचा, तू खा ना काहीतरी. जयश्री म्हणते की नाही, मला खरं तर खायचीच इच्छा नव्हती पण मी आले. तेवढ्यात वसुंधरावरून खाली येते आणि म्हणते की बाबा मी तुमच्यासाठी चहा करू का? जयश्री म्हणते की बघितलं, हिच्यासाठी मला ना खाली यायची इच्छा नव्हती. हे बघून वसुंधरा शांत बसते, म्हणते की बाबा तुम्ही तरी समजून घ्या ना. कोणी काहीच बोलत नाही. आकाशवरून खाली येतो आणि हा सगळा घडलेला प्रकार बघतो. तो म्हणतो की आई असं का करतीये? तेव्हा तनया तिथे असते. तनया म्हणते की ही कधी आली? तेव्हा भास्कर म्हणतो की तुम्हाला माहीत नाही, काल जो ड्रामा झाला तेव्हा तुम्ही घरात नव्हता. या दोघांचं सुद्धा गैरसमज मिटलेत. अखिल म्हणतो की दादा हे काय सगळं, तुझा तर डिवोर्स झाला होता ना. आकाश रागात म्हणतो की हो, आमचा गैरसमज मिटलाय आणि तो डिवोर्सचं बोलतो ना, तो डिवोर्स नव्हता, वसुंधरांकडून जबरदस्तीने साईन करून घ्यायला लावला होता. आणि अखिल तुझ्यासाठी सांगतोय, तू माझा छोटा भाऊ आहेस, पण माझ्या लग्नावर कमेंट करायला तुला अजून तो हक्क दिलेला नाही आहे. तो आमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे आणि तो आमचा खाजगीच राहू देत. तू लहान भाऊ आहेस म्हणून तुला समजावून सांगतोय. तेवढ्यात लकीची एंट्री होते. तो म्हणतो की ठीक आहे, मग मी एक्स नवरा म्हणून तरी काही प्रश्न विचारू शकतो ना? तेव्हा तो पुढे येतो, म्हणतो की आकाश सर, मी तुम्हाला इथून समजवायला आलो आहे, तुम्हाला मी सावध करायला आलो आहे. या बाईनं सुद्धा मला असंच छळलं होतं. अहो यांनी मला माझ्या आईच्या बाबांच्या स्वतःच्या घरातून हकललं होतं. तुम्हाला मी वेळीच सावध करायला आलो. आकाशला खूप राग येतो. तो त्याच्याजवळ मारायच्या ह्याने आलेला असतो, पण तो स्वतःला कंट्रोल करतो आणि म्हणतो की पहिली गोष्ट, तुझा आणि वसूचा काही भूतकाळ असेल त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे, पण ती आत्ता आकाश वसुंधरा आकाश ठाकूर आहे, माझी बायको आहे. आणि तू बनीचं बोलतोयस ना, बनी तुझा मुलगा आहे. जरी तू बायोलॉजिकली त्याचा वडील असलास तरी आता तो माझा मुलगा आहे. त्यामुळे माझ्या मुलापासून आणि बायकोपासून लांब राहायचं.
माझ्या बायकोकडे वाईट नजरेनं बघितलेलं सुद्धा मी खपवून घेणार नाही. लकी खूप रागवतो. तो म्हणतो की आकाश सर, मी तुम्हाला चांगलं समजवायला आणि सावध करायला आलो होतो. आकाश म्हणतो की मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या घरापासून, बायकोपासून आणि मुलापासून लांब राहायचंस. तेवढ्यात बनीवरून पळत येतो आणि आकाशला बाबा मिठी मारतो. बाबा बाबा म्हणत असतो. आकाश सगळं सोडतो आणि नॉर्मल करून तो बनीला मिठी मारतो. बनी म्हणतो की बाबा तुम्हाला माहिती आहे मला खूप छान झोप लागली. आकाश म्हणतो का रे? तेव्हा बनी म्हणतो की हो, मला आपल्या घरात तुमच्यासोबतच खरंच खूप छान वाटत आहे, मला इथे यायचं होतं. म्हणून आकाश बनीला एका साईडला आणि वसूला एका साईडला घेतो आणि दोघांनासुद्धा सगळ्या घरातल्यांसमोर एका हाताने म्हणतो की ही माझी फॅमिली आहे. असं बघितल्यानंतर घरातल्यांना खूप मोठा शॉक बसतो की हे सगळं आपल्यासमोर काय करतात ते. जयश्रीला खूप राग येतो पण ती काहीच बोलत नाही. आकाश वसुंधराला घेऊन आपल्या रूममध्ये जातो. इकडे शार्दूल बघतच राहतो. जयश्री आतमध्ये जाऊन रडत असते. शार्दूल तिला खोटा खोटा दिलासा देत म्हणतो की आई तुम्ही का काळजी करताय? जयश्री म्हणते बघितलंस बघितलंस ती बाई कशी म्हटली, आकाश मला ती त्यांची फॅमिली आहे, मग आम्ही त्याचं कोणीच लागत नाही का? ही वसुंधरानं आमच्यापासून माझ्या मुलाला लांब केलं. शार्दूल म्हणतो की आई मला माहीत आहे त्या बाईनी तुम्हाला तुमच्यापासून मुलगा लांब केला, पण मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही मला तुमचा चौथा मुलगा म्हणतात ना, मी कधीच त्या दोघांचा संसार व्यवस्थित चालू देणार नाही. मी आकाश सरांपासून नक्कीच त्याला लांब करून टाकेन, वसुंधरा आणि वसुंधराला लांब करून जाईल. तेव्हा जयश्री म्हणते खरंच ना लकी, तू हे करशील ना? तेव्हा लकी म्हणतो की हो, माझ्यावर विश्वास ठेवा, असं म्हणून तो निघून जातो. तो म्हणतो की आता मला ऑफिसला सुद्धा गेलं पाहिजे, काय आहे माझा मोठा भाऊ आणि छोटा भाऊ तिथे काम करतात, आता छोट्या भावाच्या जबाबदाऱ्या वाढल्यात, त्यामुळे त्याला माझी मदत लागेल आणि ती मला केलीच पाहिजे. म्हणून तो जयश्रीचा विश्वास जिंकून तिथून जायला लागतो. वसुंधरा एकटीच विचार करत बसलेली असते. तेव्हा लकी तिला बघतो आणि तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की काय खुश असशील ना तू, पण मी असा काही धमाका करणार आहे ना तू विचारसुद्धा करू शकत नाही. तुझ्या संसाराला तुझ्या घरातल्यांपासून लांब करणार आहे, तुझं घरातलं सुख हिरावून घेणार आहे. हे ऐकल्यावर वसू म्हणते की हो, हे सगळं तू केलंयस, पण लक्षात ठेव, गाठ वसुंधराशी आहे, आता मी कोणालासुद्धा घाबरत नाही, असं ती लकीला ठामपणे सांगत असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.